नक्की असं कर, असं असं कर.
जरा आवाज येऊ दे.
<laughs> हा हा बस.
एक नंबर.
हा
छान.
नमस्कार मित्रांनो,
नामाची
श्री स्वामी समर्थ.
शीशा.
तर आजचं स्वागत आहे तुमचं Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 42. थांब ना, थांब ना, नंतर घे ना, थांब ना, नंतर घे. दिवस 42 मध्ये तर आज रविवार आहे. तर बघूया इकडे काहीतरी स्पेशल बनतंय, तर आपल्यालाच बनवायचंय. काय चाललंय, काय प्लॅन बघू अजून काय नाही.
आईचं मी करतो ना, आईचं मी करतो.
पप्पा चालले बाहेर. थांब ना, हा तिकडे उभा राहा मग, चल. हा आता पहिला माझा घे. तर बघूया आज काय बनतंय. आणि मग याला शूट करायचं शिवला. हा बघा, हा बघा स्टँड घेऊन, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. तर बघूया काय काय घडामोडी, काय शूट वगैरे करायचं आहे, कंटेंट बिंटेंट.
मी बाबांच्या खातो.
तर भेटूया थोड्या वेळाने. ओके बोल. आमचा पिलू डान्स करतोय बघा आता तुम्ही. हा
शाया
निशाणा बाबा दिसला ना. अलो अलो अलो.
मी करतो, मी करतो ना, मी करतो.
हा कर, सगळ्यांना दाखव कोण कोण आहे घरी.
तू काय, तू काय
अरे तू दिसतोयस, मामा कसा दिसतोय? अरे तू दिसतोयस. हे बघ असं पकडायचं, असं. थांब थांब, छोटं करू थांब.
दिसतोय.
हा आता पकड. चल आई काय करते?
थांब थांब, असं काय, असं इथे इथे काय.
हा बघ मी दिसतोय. तर रिएक्शन बघा. हा बघा, हे बाबा ओरडतात. काय करायचं तुला सांग. घाबरलाय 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 घाबरलाय, हे घाबरलाय घाबरलाय. याला कोणीतरी सांगा रे गप राहायला. बघा संध्याकाळ झाली तरी नुसती बडबड बडबड बडबड.
मी सकाळी नेला होता वाटतं.
संध्याकाळ झाली, आपल्याला बनवायचं एक मेनू.
हाया
तर थोड्या वेळाने बनवूया, तेव्हा भेटू.
हाया माझ्या महिने बाया बाया दुधा
तेव्हा थोडी कामं चालू आहे.
हे घे, हे घे,
हा बघ काय बोलतोय.
बाया दुधा.
हे घे, धर.
तर थोड्या वेळाने भेटूया.
हे घे, हे घे.
हा नुसता बडबड बडबड बडबड
फोन घे.
तू मागे बस,
चालू आहे.
घे फोन घे.
त्याच्या मागे बस, तिकडे बस.
ठीक आहे.
हॅलो ना, हे तिकडं.
बस तिकडे बस.
ताईचा चेहरा बघ किती फुगलाय.
नाही ते रक्षाबंधनाला जास्त द्यायला लागतील ना, म्हणून तू भांडतोयस माझ्याशी. सगळं माहितीये मला रिझन.
का बोलते रे. चला आपला एक व्हिडिओ घ्या.
गा बस.
5 रुपये एक्स्ट्रा देईन, 5 रुपये एक्स्ट्रा देईन तुला.
दुपारी भांडलास ना, जा तिकडं, बोलू नकोस, मला राग आलाय.
मी 5 रुपये एक्स्ट्रा देईन, सांग व्हिडिओ करायला माझ्यासोबत. कमा कमा के देगा 5 रुपया.
माझ्या लेकाचं कर काहीतरी शॉर्ट.
सबस्क्रायबर हो गए.
अरे ब्लॉग टाक ना गावचे एखादे.
टाकलाय आता, 9 वाजता टाकेन ना एक बनवलाय.
कधी ना वसं टाकणार तो तरी शॉर्ट टाकायला मला शॉर्ट रेडी आहे. फक्त गाणं टाकायचं तुझं, परी हूं मैं.
बनवलायस का मग आता? दाखव तरी कसा बनवलायस. आम्ही वन टेक, त्याला विचार, वन टेक मध्ये घेतला.
हा समजलं का? इथं अर्धा पाऊण तास लागतो याला याला. हा
वन टेक अजिबात नाही.
भावाचा कंटेंट इकडे शूट होतोय. हिला घेतलेलं आहे, ते हसते. आणि हा काय कामाचा नाही तरी इथे येऊन बसलाय.
हा
त्या साईडने, त्या साईडने.
हा हा इकडे आमचं सू करायला गेलेला बघा, आताच आलेला आहे. हा बघा आमचा शिव.
काय
काकी दादा वहिनी बोल.
काय नाही,
content shoot आहे आपल्या भावाच्या चॅनलला येईल, डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल लिंक, जाऊन समजवतोय कन्सेप्ट.
ये आणि बॅग फक्त मोबाईल मध्ये बघू नको, जो शूट करतो त्याच्यावर लक्ष. आलं लक्षात? कुठं इथं ठेव, इथं ठेव किंवा इकडं बाहेर ठेव.
ही मध्ये मध्ये येते टोप घेऊन. कुठं चालले हे टोप घेऊन कुठं चालले?
तिच्या घरात घेतलं असतं तरी चाललं असतं, ती कम्फर्टेबल झाली असती.
बॅग नाही दिसली तरी चालेल, म्हणजे इकडे पण ठेवलीस तरी चालेल. तुझी बॅग कुठे ठेवतेस नाही दिसणार नाही. फक्त तू ये, कॅमेऱ्यामध्ये नको बघू, बॅग ठेव आणि बाहेर अशी जा कुठं पण, या बाजूला किंवा या बाजूला. ठीक आहे.
ओके, साहेबांनी समजवलेलं आहे. content shoot झालं आहे, चॅनलला जाऊन बघा. साईड साईड हे side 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 चले
बाय येते, बाय आलाय. ऍक्शन. ए भाई रेडी ना, चांगला आता जा पाठी.
परत जा, परत जा, रिवर्स बॅक.
आता हा बोलेल ते तेव्हा तेव्हा या.
पिलू इकडे नाही, मी काय रे, हा कोण नवीन आहे? हा हा येत नाही आपल्या मध्ये, याला लय मारणार आहे मग मला लय राग आला याचा, याचा लय राग आलाय मला.
अरे ए भाई येतोय रे, जरा बिझी झालोय, बिझी झालोय.
बिझी बिझी काय नाही, तो बिझी काढतो मी बाहेर. काय लावू, कम्फर्टेबल राहा, टेन्शन घेऊ नको.
हा तेच मी पण तेच सांगतो. समज आता तू आलेस आणि मी आजारी आहे, ठीक आहे, तर तू चेक करणार आहेस का एवढा वेळ का झोपलाय, तू फक्त बघणार, असं उठवणार नाही. त्याच्यानंतर ती आजारी आहे, ताप आलाय, तो नंतर बघणार आणि बॅग परत ये. लाईट बंद करून जाऊ दे, लाईट चालू.
त्याला बोल मारू नको, मी छोटा आहे.
पिलू हाय कर, हाय.
हाय.
ब्लॉग येतोय, कधी येतोय अजून गावचा ब्लॉग काय माहिती.
गेला 5-10 मिनिटात.
प्रत्येक प्रत्येक डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या चॅनलचे यांच्या लिंक आहे, पण एका टाकत नाही. शॉर्ट झाला एडिट, त्या ब्लॉग काय येत नाही.
तुम्हालाही माहिती लेडीजला घरात किती काम असतात. जेंट्सला काय कामावरून आलं की झालं, खायचं प्यायचं बनवायचं.
यांनी काय दीदीला पकडले.
चेक करायचं, असं चेक करायचं बस, एकदम फ्री राहा, फ्री राहा, ठीक आहे, समजलं?
हे बघा हा content shoot करताना बघा मध्ये मध्ये. हा बघा इकडे चल बाहेर ये तू पिलो.
मी असं बघतो की येईल असेल, ठीक आहे, तुला येऊ दे, ठीक आहे, फ्रेम मध्ये तू इथंच
चला भावानो, कंटेंट
पप्पा त्याला घे, त्याला घे.
थांब.
शूट आहे, नंतर आल्यावर भेटू, नंतर भेटूया. थांबा आपण शिवला पहिला बाहेर काढू. चल इकडे, हा इकडे ना, दादाला शूट करू.
त्याचं लक्ष कुठे आहे, त्याचं लक्ष कुठे विचारतो.
पिलू चल, ए चला घरी, चला चला घरी. हा मग लवकर ये, चल शूट करू दे ना मामाला. चलो आपण बाहेर ये. या बाहेर आहे, नको व्हिडिओ मध्ये येणार. इकडे इकडे, इथं आपण इथं उभं राहू. ए तो बोलवतोय बघ, जा ना जरा, हसतो काय, जा ना लवकर कर ना भाई, रेसिपी बनवायची अजून. काय चाललंय बघ इकडे चाललंय. झालंय जमाय, थोडस थोडस.
वो लग रही नहीं कंफर्टेबल.
अजून घ्यायचं आहे पुढे जवळ जेवढे जवळ.
पिलू बाहेर आहे, पिलू पिलू बाहेर आहे, लवकर चल.
थांब थांब आता थांब, बरं, थांबू दे. बाहेर नको निघू.
हा बघा एक इकडे तीन तीन आहेत भाई, तीन तीन.
अरे दोन दोन कॅमेरे वेड्या सात तर लावून आलोय कुठे?
हा उठ रे जरा. सातर लावले, खांदे गेले असतील, बसले असतील खाली. केसांवर ना चढले की खांद्यावर ना? केसांची शिडी बनवले. याचं काय मध्ये वेगळं. मित्रांनो आता रेसिपी आहे आपली चीज ब्रेड सँडविच आहे, चीज. तर दाखवतो काय ते कसं बनवतात ते. आता इकडे घेतलेलं आहे मेथी, कॉर्नफ्लॉवरचं पीठ, चीजचे स्लाइस आणि शिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि मका बॉईल करून घेतलेला आहे. मका, चिली फ्लेक्स वगैरे आहे तिकडे. आता हे थोडं बारीक करून घ्यायचं मिक्सरला, ते दाखवतोच तुम्हाला आणि बनवताना पण दाखवतो. आता सोबत डेली ब्लॉगमध्ये हेच आहे रेसिपी. तर चला बघूया आता आपण. तर मित्रांनो आता हे ब्रेड आहे, ते ब्रेडचं आपण बाजूने काढून घेऊ. जरा ब्लॉग पटापट बनवावा लागतोय कारण की भरपूर वाजलेले आहेत, भरपूर म्हणजे खूप. शॉर्ट्ससाठी पण घ्यायचं आहे, उभा पण घ्यायचं आहे ब्लॉगमध्ये. आता हे बाजूचं कट करू आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊ आणि ते तुम्हाला मी झाल्यानंतर दाखवतो. ओके. तर बघा मित्रांनो, हे साईडचं असं आपल्या प्रकारे काढून घ्यायचं आहे, असं खायचं नाही, ते जरा वाटून घ्यायचं, नंतर खायचे.
आणि असे तोंडात टाकायचे.
हे टाकून नाही द्यायचं, ते साईडला ठेवायचं, आपल्याला मिक्सरला बारीक करायचं त्यासाठी. आता पहिले तिकडे मित्रांनो चालू आहे, त्याला दाखव रितेशला.
अरे भांड कुठे आहे?
जातं ते बघ, हे बारीक करणं चालू आहे.
मला वाटतं हे जास्त होईल.
इकडेच फिरा लागतं.
बस.
झालं का? एकदा नाही, एकदा करावं लागेल तर भरून भरून लावू.
जास्त होणार आहे हे. अरे पण तेलात सुटायला नको, भरून भरून लावून बोलतोय, बरोबर आहे.
हे लाव जातं रे भाई, कॉमन जोक झाला असता ते तसं. बस बस बस. इकडे रेसिपी चालू आहे आणि तू काय हे घे, हे मिक्स करतो ते कर. हे लवकर इथं बस.
तुझा हाय क्वालिटी मध्ये तू काय करतोस, काय बोलणार आता? स्टोरेज खाली करत नाही.
चल. मीठ घेतलं मीठ.
टाका वरून चिली फ्लेक्स पण
अजून काय टाकायचं?
जास्त नका घेऊ हा, थोडं थोडंच घ्या.
भाई, शॉर्ट्स मध्ये घे ना भाई.
आता घेतो ना भाऊ, तू टाक ना. चल स्टार्ट.
ऑर्गॅनो भाई कळते मला. नाही, ठीक आहे, चल, बरोबर आहे, एवढं पाहिजे.
ए, कमी टाका.
एवढं पाहिजे भाई. खतरनाक जोक झाला इथं, लय पडले.
एक्स्ट्रा करून द्यायला तर बरं झालं असतं. होतं त्याच.
थांबा, थोडस टाकतो.
करतोय तुम्ही ना?
हा मग.
चालू आहे.
शॉर्ट्सला घेतोय ना तू?
हा.
काय?
मला कशाला घेतोय? इथं घे खाली.
हे पडलं ना, ते टाकायचं असतं.
ब्लॉग तिकडे चालू आहे. हा, ते येणार आहे ना.
स्टार्टिंगला जाऊ, ते टाकायचं स्टार्टिंगला जाऊ दे, आता नंतर टाक.
मीठ टाका.
तू ब्लॉग चालू आहे का बघ.
मी ब्लॉग मध्ये आलोय पूर्ण.
ब्लॉग चालू आहे का बघ भाई.
ब्लॉग मध्ये मी दिसत असेल, रेसिपी नाही दिसणार.
थांब जरा, हे बघ ना, थोडं टाकू का तिकडे?
चिली फ्लेक्स जो करता है हर टाइम फ्लेक्स.
घे. घे त्यात थोडं. थांबून थांबून घे भाई, सिनेमॅटिक मध्ये.
सिनेमॅटिक घेऊ बोलेगा बघ, व्हिडिओ मध्ये. चल ठीक आहे, मिक्स कर.
हे खोलू?
हे नको आता, हे घे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ घे थोडं.
त्याच्यात टाकताय हे?
थोडं टाकायची त्याच्यात.
त्याच्यात कशाला?
मा फोन दे, मा फोन दे, मा फोन दे, मा फोन दे.
नाही, तुझा फोन आहे.
आपण इथं बघितलंच काय तू?
कॉर्नफ्लॉवरचे पीठ वर पाणी लावायचं असतं फक्त.
हा, बनवून पाणी टाकतात त्याच्यामध्ये ना.
मग काम तुला दाखवतो.
हे केल्यानंतर मग ब्रेड भिजवतात ना कॉर्नफ्लॉवर मध्ये.
हा, म्हणून आलो. हा.
तिकडेच बसावं लागेल.
इथं बसायला लागेल आता मला.
बघितलं आलं खाली.
पुढे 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 पुढे.
नाही रे, रे. हे घे, हे घे शेजवान.
काहीतरी नवीन रेसिपी.
कॉर्नफ्लॉवर.
खरं खरं हा आता आहे ना, रेसिपी मध्ये काहीतरी गोंधळ करणार होता.
हा. पाट पाट रे. कुठला पण
मग ते खाली काय होतं?
सोनू,
हे जे बनलेलं आहे ना, हे जे बनलेलं आहे, यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून हे जे लावणार होता.
प्रॉपर. तुम्ही आवाज दिलात ना, म्हणून मी पण आवाज दिला.
खरं नवीन काहीतरी बनवतोय
बाई कडक. तू
आई,
स्वतःची.
चालू आहे का ब्लॉग?
शेजवान सॉस कुठे आहे?
जोक होईल बाई.
शेजवान
चालू आहे, चालू आहे रे बाबा, चालू आहे.
हा.
हा नवीन काहीतरी रेसिपी आणणार होता
ते मावशीला द्या, वासंती मावशीला.
शेजवान
दोन आहेत ना बघा
आता.
चटणी नाही,
व्याजाचे.
आहे आपल्याकडे.
बरणी आहे, बरणी.
2000 आहेत ना.
ना खरं जर असं काहीतरी
शेजवान चटणी बरणी आहे ना?
बरणी आहे तिकडं.
तर पाठीचं कुठे असणार?
टाकला असतास तर खरं काहीतरी नवीन बनलं असतं ना.
चम्मच घे मम्मी. हा, नवीन बनला असतं ना, शिव्या घातल्या असत्या मला.
घरी.
पण नाही नाही भेटली बरणी.
सूर्य तिकडून येतात तर बघ, ते 11 रुपये काढून सुटे काढून दे,
कॉर्नफ्लॉवर.
शे इथं ब्लॉग चालू आहे.
जास्त द्यायचे नाही.
वासंती मावशीला द्या ते 2000 रुपये.
11 रुपये काढून सुटे.
नाही पाहिजे.
पडदा लावायला.
बाहेरच बसायचं.
शेजवान चटणी डाल रहा है भाई, शेजवान चटणी दाखव,
हा, हे शेजवान चटणी.
10 रुपये सुट्टी आहे तुला भैया?
शेजवान चटणी. हा कर.
बस, जास्त नको.
10 रुपये सुट्टी आहे.
बस बस का?
10 रुपये काय झाले? 20 रुपये द्या. नाही, कॉर्नफ्लॉवर टाकले आपण.
कशाला बरं, भरपूर लोक आहेत, हे कुठल्या ओळखीचे कोण नाही तिथे.
जोक करते माझा जोक करते.
ती प्लेट इकडं. कुठली?
परत मिक्स करून घ्यायचे भाई, रपा रप रपा रप. आमचे पेज जरा जास्त झाले.
मिक्सरचं भांडा खाली आहे.
हा खाली आहे.
खाली. दे इकडे.
खाली आहे. आवडतोय ना? हा 25 होते इथं.
आपण काम 25 करतो लवकर.
ब्लॉग चालू आहे, माझी मम्मी म्हणते काय मिक्सर घेऊन बसले, काय बोलायचं भाई. घर घर की कहाणी, घर घर की कहाणी तो तब तक बनवा पाहिजे.
मीठ दे इकडं. झालं मीठ घेऊन?
ठीक आहे, चालेल. ब्रेड घे, चल. बस ना, अजून काय टाकायचं नाही ना?
तुम्हाला माहिती.
ही साईज पडते मम्मी.
तर काय नाश्त्याला
साईज
लीज दे, लीज दे, लीज एवढी दे बघा.
उरलेले ब्रेड खाऊन टाका ना का? काय देऊ? केवढी देऊ तुला?
हे मला सांग.
हे तर मोठी दे, मी जेवतो ते.
मला फोन देतो.
चल, ठीक आहे.
अरे असू दे ना, काय नाही भाई, टेन्शन नको. म्हणून तर मी स्टँड नव्हतो ना लावत. तुला लय स्टँड ना.
तसं नव्हे रे, मी लांबून घेतो, ठीक आहे ना? चालेल ना?
चालेल ना. तेव्हा असे ब्रेड ठेवलेले आहेत. तुला ते नंतर आपल्याला हे करताना हे करायचे आहे, करताना ब्रेड टाकू शकते मॅडमचं. हा खोलू ना तुला
हा बरोबर.
नाही, मला वाटतं दाखवायचं बघा.
नाही चालतं, पहिला असं दाखवते गोचा आहे करून फक्त एवढं.
ते भागवर आला गॅस करा.
अरे त्याला ओपन करण्यासाठी काय असते साईडला
बस.
अरे डायरेक्ट मग हे
हे डेली डेली खाणारा मुलगा बोलतो, डेली खाणारा मुलगा. चला मग.
हे कशाला ठेवायचं?
काय बोलायचं आता जोक?
अजून एक नाही बनवून टाकलं असतं ना मग. हे पण उरत नाही.
हा मग घे ना, ग्रेड घेऊन ना माल कट कर. तेवढी स्लाईस आहे ती आली पाहिजे मित्रांनो, बघताय ना, स्लाईस आली पाहिजे का? ही अशी आहे ना, ही जाम जीवाची बॉक्स ही अशी बसवायची, ठीक आहे. तेव्हा सुंदर प्रकारे इथे बसलेले आहेत स्लाईस तीनच्या. तर हे ऋतू लावून घेऊ ना, हे ऋतू हे लावून घेऊ ना.
अजून एक घेताय ना?
हा ते घे ना, ताटात बसणार नाही ना ते.
ठीक आहे, मी इथे ठेवते.
काय आपण किती घेतलेले ना? तीन तीन सात घेतले, चार अजून चार चालतं.
अजून दोन घे, बरोबर. तू चार लावलेस ना?
याच्यावर एक एक ठेवायला लागेल ना.
हा, मग तीनच्या हिशोबानेच घेतलेले आपण.
हे असं
ती बघ, सगळं बुडवून ठेवलं.
अशा प्रकारे लावायचं.
ताट बनवतोस ना?
हा.
जास्त नका लावू हा.
हा.
कारण ते ब्रेडच्या बाहेर तेलामध्ये हे होईल सगळं.
देख रहा हूँ भाई, देख रहा हूँ. मेरे को मालूम है तो ऑमलेट का बनाना था.
नाही नाही, आमलेट तर काय नाही माहिती.
पहिला बनवायचास ना ऑमलेट का?
काय हे वेगळं आहे, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे. आमलेट तर वेगळं आहे.
माझा मोबाईल कुठे आहे?
तुझ्या मोबाईलला हाय प्रायोरिटी वगैरे. ते कापलं असतं साईडचं तर ठेवू का याच्यावर? बस बस, याच्यावर चीज टाकू.
बस झालं ना, अजून किती टाकताय?
बस. हे लाव, हे घे, हे घे, घे ना. स्टोरेज तुझा पण गेला का? स्टोरेज बनवतात बाई, स्टोरेज फुल होत आहे. स्टोरेज फुल व्हायला लागले तुझं.
म्हणजे डायरेक्ट कॅमेरा येऊन उभं राहिला.
वरती नको घेऊ, खालचे घेतो.
खालचे कुठले?
ठेवून दे फ्रीजमध्ये, उद्या बनवू.
चलो, आता काय करणार आहे?
हे ठेवताना घे, ठेवताना.
घे ना. दोन आहेत ते दोन घेऊया ना. थांब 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 थांब. सिनेमॅटिक सिनेमॅटिक
घे, चालेल.
थांब.
या, आपले तयार झालेले आहे.
बस ना तिथे लागलं
कट करायला लागते ना इथून. चार पीस कसे करायचे?
मध्ये मारशील चालेल. ऑटोमॅटिक चार पीस, एक उधर एक तिथं.
पसरणार नाही पाहिजे. करू का ग? हा, ठेवू.
तर तिथे नका घेऊ, याच्या प्लेटीवर घ्या.
ठीक आहे, देऊ.
याच्यावर घ्या ते.
सिंगल सिंगल मारायला लागेल तुला, सिंगल सिंगल.
एक साथ नका घेऊ. तुम्ही जास्त भरले आणि मीडियाला कसं करणार आहे?
सावकाश तुझी कापायचं.
आणि मी हे सगळं बोलली.
काय नाही रे.
माझ्या उठलं तर मला वाटतं झालं.
काय नाही झालं तसं आता तो कटकट करून टाकेल.
बाई कुठे नाही.
ते तुझे धंदे कट हा
रितेशमुळे लेट झाले बाई. रितेशमुळे लेट झाले.
ते गेलो तिथंच गेलं.
मम्मी, पडदा लागला. पप्पा कुठे आहे? मम्मी, कट कर ना जरा. अरे, कट कर ना. हे जरा कट कर ना. ठीक आहे.
असेच पीस करतो. केले तर आहे करतो, हे जास्त आले फ्रीजमध्ये ठेवतो. पप्पा देऊन टाका.
नाही बोलू. कुठे गेला?
आता चला रेडी करतो आपण, बनवतोय.
भाजी इथे.
इकडे कुठली असू दे, हे
ठेव ना, तीच ठेव ना,
ताट राहू दे.
भाजून ठेवलं. हा रेडी होते आता.
राहू दे ना ताट.
हे बघा बनवायला घेतलेलं आहे. इकडे बघा पीस आहेत, इकडे तेलात फ्राय. हे असं घ्यायचं घरामध्ये, असं घ्यायचं कॉर्नफ्लॉवरच्या पिठात, नंतर मग ते आपण ब्रेडचं हे केलं बारीक त्याच्यामध्ये, नंतर छान प्रकारे बुडून अरे त्याला या. आता बाहेर काढल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला तेलातून. बघा इकडं बघा बघा शॉर्टसाठी पण चालू आहे.
इथं पण शॉर्ट्स व्हिडिओ चालू आहे.
इकडे फटाफट रेडी करून घे. हे दोन फ्राय केलेले तर तुम्हाला परत सावकाश, टेन्शन नाही, पहिल्यांदा बनवतोय, ॲडजस्ट बाहेर निघतंय यार.
निघतायत ना भाजी, ते निघतंय बाहेर जास्त झालं ना.
करून घेऊ आता फटाफट. आता हे बाबा कसं झालं, बाईने टेस्ट केल्या पहिला, मला अजून करायचं हे बघ थोडेसे तुटलेत पण झालेत.
मॅगडी फेल, मॅगडी फेल. डॉमिनोज, मॅगडी सगळे फेल रे.
नक्की चांगलं, खरं बोल, खोटं नको बोलू.
क्लास. खरं खरं मस्त बनलाय, मस्त बनलाय,
हा खरंच का?
सुंदर.
चला बघू, चला काय घ्यायत बनलंय पण बनलंय. आता मी टेस्ट करणार आहे. ॲक्च्युली टोमॅटो केचप बरोबर खायचं होतं पण असंच खावं.
असंच ना,
आहे त्याच्या आपल्याला.
ठीक आहे,
असाच टेस्ट मस्त येतो.
खाऊन बघूया आता. ते माझं गेले जरा
हात तेलकाचा फिरवतोय ना मोबाईल लागतो.
लांबून नाही येणार एवढा, मी येतो कट होतोय.
हा येतोय तू
त्या बाई कॅमेरा वाट ठेवणार, कॅमेरा वाट ठेवणार तुम्ही थोडा.
नाही ठेवलं पकडलंय.
एक बार बंद कर.
ते ताटात दाखव ना, खाली वर तोंड दाखव फक्त, थोडा खाली करा.
बाई, मस्त झालं खरंच.
थांबा.
दिसतोय मी? मस्त आलं, छान झालं. घे ना, खूप छान झालेलं आहे. घाईघाईत झालेत, अजून ठेवलेत तळायचे, ताईला दिलं नाही, उद्या देऊ. तर आता हे आम्ही खातो जेवतो, नॉर्मल जेवण आहे.
हा जाओ.
थोड्या वेळाने भेटू. नाही आधी मम्मी पप्पांना खाऊ दे, कसं लागतं ते बघू.
परत एकदा आपण बनवू आपण.
चांगले का?
लय भारी झाले,
नीटचा आवाज आहे. मम्मी सांग, नक्की सांग बरोबर.
Very very tasty.
सुंदर, एकदम सुंदर, मस्त बनवले. साईज पण चांगले, खायला पण मजा येते.
Number 1. Pizza बिझा सगळे ह्याच्या पाठी.
आपण आता एकदा परत बनवूया. आवडले छान, तुम्ही पण सगळ्यांनी खायला या.
तू खा ना, तू सांग ना टेस्ट.
खाते एक मिनिट. खरंच लय भारी झाले.
मस्त झालंय.
झालं? कसं आहे? नक्की असं कर, असं असं कर.
जरा आवाज येऊ दे. हम्म, हम्म, हम्म.
तर नंतर भेटूया थोड्या वेळाने.
एक नंबर.
यांचंच घेऊया. हा हा बस.
एक नंबर.
मग तू काहीतरी कर, असं कर, असं कर, तू काहीतरी असं कर.
मी काय करू?
हा.
छान.
तर मित्रांनो, दिवस 42 पण संपलेला आहे. तर ती जी mejwani रेसिपी होती आपली, एवढ्या घाईघाईत बनवले पण झाली चांगली, कारण की सगळे बोलले, चरण, मम्मी, पप्पा, ऋतू सगळे बोलले चांगली झालेली. तर घाईघाईत पण चांगली झाली. त्याला दिली नाही म्हणून हा थोडा नाराज आहे वाटतं. हां, माहीतच नाही, ब्लॉग बघतो की नाही ते पण माहीत नाही.
त्याला माहित पण नसेल.
तर आता आपल्या भावाची राहिलेली रिएक्शन
मी तर सांगतो भाई, मला तर लय आवडली, एवढी क्रंची होती.
नक्की सांगायचं खरं.
हा नक्की बोलतोय मी. मी तर बोललो, जेव्हा खाल्लं तेव्हाच बोललो.
ब्रेड रोल चीज, ब्रेडचं होतं ते चीज.
मग चरण गेला तुझ्या इथं लगेच की भाई चल हे रिॲक्शन आहे माझं, ते रिॲक्शन आहे, देऊन आला वाटतं तुला तिकडे रिॲक्शन.
हां हां, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे भाई, व्हिडिओ घे.
हा मग मी बोललो हर्षला विचार, हर्ष पण बोलत होता यार दादांनी भारी बनवलेलं, भारी बनवलेलं. हर्ष आहे ना आपला.
अरे ते अचानक भयानकमध्ये बनवलेलं, म्हणजे थोडा उशीर झाला तुझा पण कंटेंट इकडे.
क्रंची होती ना, तू खाऊन बघितली हा बाबा, आतमध्ये सॉफ्ट होतं, बाहेरून क्रंची.
हां हां, ते अजून ठेवलेत मी अजून तळायचे. 10, 10:15 झाले बाई, ठेवलेत अजून तळायचे.
11 वाजले, 11 वाजले आहे ना जेवायला.
उद्या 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 तळणार आहे ते, तुला देतो उद्या. तर आता ब्लॉग करूया आपला येईन. वाजलेत किती? 12. उद्या जायचं ऑफिसला, तर ऑफिसमध्ये वाजतील आपले 12. हसतोय बघ, हस ना पहिला.
उद्या मी सकाळी किती वाजता उठू ते मी विचार करतोय.
तू झोप काढलेस, तू झोप काढलेस जिमला.
मला 6 वाजता जाऊ की हा उद्या लेग मारायचे
मला माहिती आहे का सकाळी जाणार आहेस.
का संध्याकाळी कंटाळा येतो रे मला. मी का सकाळी जाणार असं काय तुला काय माहिती सांग ना भाई.
नंतर बोलतो, व्हिडिओ चालू आहे.
हा नाही नकली बोलतोय, मला बदनाम करून चाललाय, पण असं काय नाही.
त्या दिवशी मानव मानव काहीतरी बोलून गेला, सकाळचं आहे, मी पण सकाळी जिमला जातो, ते आपण नंतर बोलू. <laughs> काम कर.
हा हा तो संध्याकाळचं बोललेला, ते त्या गोष्टी संध्याकाळसाठी बोललेला.
तर सकाळचा बोललेला, तू संध्याकाळी जिमला जातोस, तो बोलला मी पण सकाळचा येतो, सकाळी कोण नसतं तोपर्यंत जास्त.
मी तुला सांगतो. हा सकाळी कोण नसतं.
त्यामुळे तो बोला ब्लॉगमध्ये विषय चाललाय माझा.
हा
तर चला ब्लॉग करूया येईन. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्या.
आता हजार झाले भावाचे.
हां, आता वॉच टाईम पाहिजे आपल्याला.
हे भाई
तर काळजी घ्या, शुभरात्री.
काहीतरी प्रयत्न करा जरा कम्प्लीट करायला, वॉच टाइम कम्प्लीट करा.
हां, त्यासाठी बघावं लागेल जास्त जास्त जास्तीत जास्त.
भावाचं लई मोठं स्वप्न आहे. जास्तीत जास्त बघा.
तुला देणार उद्या, उद्या देणार तुला भाई.
आता daily vlog येत आहेत, daily vlog येत आहेत, तुम्ही बघा जेवढं होईल तेवढं सगळं बघा.
42.
चालू बघून बघा, म्हणजे असं चालू करून तरी ठेवा डेस्कवर, जे आपल्याला ओळखतात तेवढं तरी ऍटलिस्ट करा बस, बाकी काय बोलू.
ओके, भावाने सांगितलंय करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब पण करा.
आता मॉनिटाईज करून द्या, आता तुमच्या हातात आहे.
काय
फक्त डेस्कवर चालू करून ठेवून दिलो ना ऑफिस टाइम मध्ये किंवा घरी.
मग आपले अजून बाहेरचे भरपूर येतील मग ब्लॉग, एकदा मॉनिटाईज होऊ दे मग भाई घुमेंगे.
हा. मग लय डेंजर होणार आहे काम इथं. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे.
हा सगळं फिट आहे डोक्यात,
तुम्ही काय जे आम्हाला ओळखत नसतील, आता ह्याच्या मार्फत जुळले असतील हजार लोक, तर कुठून आले आम्हाला नाही माहिती, पण वा हा आम्ही त्याच्यासाठी खूप धन्यवाद आहे भावाकडून पण माझ्याकडून पण त्या गोष्टीसाठी.
पण ते जेन्युइन आहेत जास्त.
पण तेवढं एक इच्छा पूर्ण करा अशी अपेक्षा आहे बस.
बस बस.
बस बस भाई, एंड करने के टाइम पे मेरे पास आता है, फिर मैं क्या बोलूं तेरे ब्लॉग में.
तर चला नाही लवकर यायला लागेल पण आज
कंटेंट पाहिजे तर लवकर ये बाबा. एक दिवशी मला फिरायला घेऊन जा, मी तुला कॉन्टेंटच कॉन्टेंट, डायरेक्ट ब्लॉगच viral एंडिंग एवढं बोलल एवढं बोलल.
नक्की नक्की कंटाळतील.
हा, पण भाऊ मला लय सजेस्ट करतो की तू ब्लॉग कर, तू ब्लॉग कर, कारण मी बडबड आहे ना.
हा बस बस. तर हा चला भेटूया उद्या.
बस झालं आता पुरते.
शुभरात्री.